नमस्कार सर्वांना, Khushi's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, ते म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. हा लाभ नेमका कोणाला मिळणार आहे, यासाठी कोणते कागदपत्र लागणार आहेत आणि कोणाला ठरेल म्हणजे कोणासाठी उपयुक्त असेल ही योजना, तर याबद्दल माहिती पाहणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे की कुटुंबातील किती महिला पात्र ठरतील? तर याचं उत्तर आहे, जर एकाच कुटुंबामध्ये सासू, सून किंवा इतरही महिला असतील तर अशा सर्व महिला ज्यांचे वय एकवीस ते साठ या वयोगटातील असेल आणि ज्या विवाहित आहेत अशा सर्व महिला यासाठी पात्र ठरू शकतात. त्यामुळे हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. दोन नंबर, या योजनेचा लाभ घेण्यासाठी नवीन बँक खाते काढावे लागेल का? तर या प्रश्नाचं उत्तर आहे की अजिबात नाही. जर तुमच्या नावावर एखादे बँक खाते जरी असले तरी ते चालू शकते, अगोदरचेच, नवीन खाते काढण्याची गरज नाही. पण एक गोष्ट जरूर करा, तुमच्या खात्याला आधार कार्ड लिंक आहे की नाही हे एकदा चेक करून पहा, त्यामुळे पुढे चालून कोणतीही समस्या येणार नाही. तीन नंबर, रहिवाशी दाखला ओरिजिनल लागेल का? तर याचं उत्तर आहे हो. तर रहिवाशी दाखला हा ओरिजिनल नसला तरी चालेल, तुम्ही रहिवाशी दाखल्याची झेरॉक्सही देऊ शकता. पण रहिवाशी दाखला हा ग्रामपंचायतीचा चालत नाही, तर तो तुम्हाला तहसीलदाराचाच काढावा लागेल. म्हणजेच हा दाखला ओरिजिनल नसेल तरी चालेल, झेरॉक्सही तुम्ही सबमिट करू शकता. चार नंबर, उत्पन्नाचा दाखला कोणाचा लागेल? हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. अनेकांना वाटतं की गावातील तलाट्याकडून किंवा शहरातील तलाट्याकडून उत्पन्नाचा दाखला घेता येईल, परंतु असं नाही. तुम्हाला तालुक्याच्या तहसीलदाराचाच उत्पन्नाचा दाखला लागणार आहे आणि हे उत्पन्न अडीच लाखापर्यंतच असायला हवे. त्यामुळे हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. पाच नंबर, माझे नाव माहेरकडील रेशन कार्डवर आहे तर ते चालेल का? तर याचं उत्तर आहे नाही, हे अजिबात चालणार नाही. तुमचे नाव माहेरकडील रेशन कार्डवर असेल तर याचा अर्थ असा होतो की तुमचे अजून लग्न झालेले नाही किंवा तुम्ही अविवाहित आहात. तुमच्या माहेरची जी मंडळी आहे त्यांच्या नावावर अजून एका गोष्टीची तुम्हाला काळजी घ्यायची आहे की चार चाकी वाहन आहे की नाही हे सुद्धा तुम्ही एकदा पाहायला हवं. त्यापैकी एखादी व्यक्ती इन्कम टॅक्स भरत असेल, भरत आहे की नाही हे पण पाहणं अगदी महत्त्वाचं आहे.
खरं तर तुमचं लग्न झाल्यानंतर तुमच्या नवऱ्याकडील तुमचं नाव आडनाव लागतं. तुमच्या पतीचे उत्पन्न तुम्हाला दाखवावे लागेल. माहेरकडचे रेशन कार्ड चालणार नाही. जर असं असेल तर माहेरकडचे रेशन कार्डवरचे नाव हे तुम्ही सासरच्या रेशन कार्डवर आत्ताच नोंदवून घ्या, जेणेकरून पुढे कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. त्याऐवजी तुम्ही जर शिधापत्रिका फॉर्म जरी जोडला तरी चालू शकतो. तर हा होता अत्यंत महत्त्वाचा प्रश्न. सहा नंबर, पिवळे, केशरी, पांढरे रेशन कार्ड चालेल का? तर तुमचे रेशन कार्ड पिवळे आहे की केशरी आहे किंवा पांढरे आहे याचा तुमच्या योजनेशी काहीही संबंध नाही. तिन्हीही रेशन कार्ड चालू शकतात. सात नंबर, अविवाहित मुली यासाठी पात्र आहेत का, ज्यांचे वय एकवीस ते सात साठ या वयोगटातील आहे? हे पहा, तुमचे वय जरी एकवीस ते साठ या वयोगटातील असले तरी तुम्ही विवाहित नसाल तर तुम्हाला या योजनेचा कदापिही लाभ मिळणार नाही. कारण की या योजनेमध्ये जी आरमध्ये म्हणजेच शासन निर्णयामध्ये असा उल्लेख केलेला आहे की विवाहित महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे याची तुम्ही काळजी घ्या. आठ नंबर, ऑनलाईन फॉर्म कसा व कोठे भरायचा? तर हा खूप अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. हा फॉर्म भरण्यासाठी तुम्ही जवळच्या सेतू कार्यालयामध्ये किंवा महा ई सेवा केंद्रामध्ये जाऊ शकता. त्याशिवाय तुम्ही अंगणवाडी सेविकांकडे गेला तरी चालतं. तसेच तुम्ही हा फॉर्म ग्रामसेवकाकडून सुद्धा तुम्ही हा ऑनलाईन फॉर्म भरून घेऊ शकता. जिथे तुम्हाला सोयीस्कर वाटेल तेथे तुम्ही जाऊन हा फॉर्म भरू शकता. अगदी एक दोन दिवसामध्ये हे पोर्टल सुरू होणार आहे. नऊ नंबर, पेन्शन मिळत असेल तर. जर तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीला पेन्शन मिळत असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. अगदीच या म्हणजेच या जी आरामध्ये उल्लेख केलेला आहे की पेन्शन मिळत असेल तर या योजनेचा तुम्हाला लाभ घेता येणार नाही.
दहा नंबर अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, कागदपत्रे कोणती लागणार आहेत? तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला लागणारे कागदपत्र आहेत. कागदपत्रामध्ये आधार कार्ड, डोमासाईल सर्टिफिकेट, जर ते नसेल तर तुम्ही तुमच्या जन्माचा दाखलासुद्धा त्या ठिकाणी सादर करू शकता. त्यानंतर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला लागणार आहे आणि हा उत्पन्नाचा दाखला तहसीलचाच उत्पन्नाचा दाखला काढायचा आहे आणि हा उत्पन्नाचा दाखला तुमच्या कुटुंब प्रमुखाच्या नावाने काढायचा आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे महिलेच्या नावाने नॅशनलाइज बँकेमध्ये खातं असलं पाहिजे आणि ते खातं आधारला लिंक असलं पाहिजे. तर हे होते काही अत्यंत महत्त्वाचे प्रश्न. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.